15-20 लसणाच्या पाकळ्या, एक मोठा कांदा, एक मध्यम आकाराचा टमाटा मिक्सरला फिरवून एकदम फाईन प्युरी बनवून घेतली. मित्रांनो नमस्कार, welcome to MayudhikaRecipes. तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुम्ही नेहमी वाचत असाल किंवा ऐकत असाल हॉटेल स्टाईल, हॉटेल स्टाईल, हॉटेलसारखं, हॉटेलपेक्षा सुद्धा चांगली टेस्ट असू शकते हे आजची रेसिपी बघून तुम्ही स्वतः मान्य कराल अशी माझी ठाम खात्री आहे. आजची रेसिपी ही आईसाठी खूप उपयोगी असेल, जिला रोज मुलांसाठी टिफिनला काय करू हा रोजचा यक्ष प्रश्न भेडसावत असतो आणि तिला तिच्या पिल्लांसाठी हेल्दीसुद्धा बनवायचं असतं. चला तर मग इथं आपण पाव किलो हिरवी सिमला मिरची बारीक कापून घेतोय. छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. सिमला मिरची तशी तुम्ही हिला प्रतिकारशक्तीच म्हणू शकतात, कारण ह्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए जे की डोळ्यांसाठी चांगले असते. वाढत्या वयात मुलांना ह्या सगळ्या गोष्टींची नितांत गरज असते. ह्यामध्ये मिरच्या बारीक कापताना आपण त्यातली देठं काढून घेतली आहेत. आता पॅनमध्ये 2-3 चमचे तेल घालून कापलेली संपूर्ण सिमला मिरची यात घालायची आहे. पावभाजी किंवा चायनीज फूड खाताना नावाला पोटात जाणारी सिमला मिरचीची अशा पद्धतीने जर का भाजी तुम्ही बनवली तर सर्वजण अगदी आवडीने खातील. मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ मेकिंग आणि रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. तेलात परतत असताना आपण यामध्ये पाव चमचा मीठ घातलं आहे. ह्याला आपण आता 2 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. मिरचीचे तुकडे परतून घेताना मीठ घातल्याने दोन गोष्टी होतात. एक तर हिरवा रंग तसाच्या तसा राहतो आणि मिरचीच्या तुकड्यांना एक फ्लेवर येतो जो खाताना सुद्धा छान वाटतो. ह्यामध्ये आता आपण सुरुवातीला तयार करून घेतलेली टमाटा कांद्याची प्युरी घालायची आहे. प्युरी करताना आपण कुठलंही पाणी न घालता प्युरी बनवली होती आणि ह्या रेसिपीमध्ये कुठेही आपण पाणी घालणार नाही. सगळं आता छान 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. या रेसिपीचे 2-3 वैशिष्ट्य म्हणजे टिफिनला देण्यासाठी योग्य, बनायला झटपट, बनायला सोपा, हेल्दी आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये कोणतेच अवाजवी मसाले वापरत नाही आहोत. आता बघा, यात पाव चमचा हळद घातली आहे, 1.5 चमचा आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात आणि पाव चमचा वरनं मीठ घालत आहोत. हे सगळं घातल्यावर हलकेच परतून घ्यायचं आहे. हलकंसं तेल सुटल्यासारखं वाटलं की आपली भाजी तयार. तुम्ही गरमागरम पोळी, भाकरी किंवा भातासोबत याला खाऊ शकतात. आणि हो, कोथिंबीर घालायला विसरू नका बरं का. मला खात्री आहे आजची रेसिपी तुम्हा सर्वांना आवडली असेलच. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you for watching. Bye bye, take care.